अलीकडे पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा शपथविधी पार पडला. मात्र सरकार स्थापन होऊन 10 दिवस उलटले तरी फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. आज नागपुरात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नवनिर्वाचित आमदारांना मंत्रिपदासाठी फोन केल्याची माहिती आहे. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात सुरू होत आहे. त्याआधी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची चर्चा आहे. त्यामुळे आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. महायुतीमधील तीनही प्रमुख पक्षांनी मंत्रिपदासाठी आपापल्या आमदारांची नावे निश्चित केली आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नरहरी झिरवाळ आणि आदिती तटकरे यांना मंत्रिपदासाठी पहिला फोन केल्याचे वृत्त आहे. याशिवाय मंत्रिपदासाठी अनिल पाटील यांचेही नाव निश्चित झाल्याचे सांगण्यात येत आहे. समोर आलेल्या यादीनुसार राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील आणि छगन भुजबळ यांना मंत्र्याच्या यादीतून वगळण्यात आले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय च्या जयघोषात आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री दत्त जयंती उत्सव अपार श्रद्धेने व मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. अक्कलकोट निवासी दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूळ स्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आज मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथिमेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पहाटे 5 वाजता मंगलमय वातावरणात देवस्थानचे पुरोहित मनोजराव गुरुजी पुजारी यांच्या आधिपत्याखाली मंदार महाराज पुजारी, व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते श्रीची काकड आरती संपन्न झाली. यानंतर मंदिर स्वामी भक्तांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे स्वामी भक्ताचे नित्यनियमाने होणारे अभिषेक आज बंद ठेवण्यात आले होते. सकाळी 11:30 वाजता देवस्थानात श्रींचा नैवेद्य आरती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दत्त जयंतीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंडी व पालखी सोबत पायी चालत आलेल्या स्वामी भक्तांची स्वारी आज अक्कलकोटी विसावली. सायंकाळी 6 वाजता पुरोहित मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते जन्मसोहळा पाळणा पूजन व चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते आरती संपन्न होऊन असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत दत्त जन्म सोहळा देवस्थान ज्योतिबा मंडपात संपन्न झाला. या प्रसंगी समितीचे सचिव आत्माराम घाटके, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, उज्ज्वलाताई सरदेशमुख, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, मोहन जाधव, सागर गोंडाळ, महेश मस्कले, अमर पाटील, शिवशरण अचलेर, सुहास पाटील, बाळासाहेब घाटगे, अक्षय सरदेशमुख, प्रदीप हिंडोळे, महादेव तेली, स्वामीनाथ लोणारी, गणेश इंगळे, नरेंद्र शिर्के, सचिन हन्नुरे, संजय पवार, दीपक गवळी, सागर दळवी, शिवाजी यादव, लखन सुरवसे, रमेश होमकर, सचिन जाधव, श्रीशैल गवंडी, ज्ञानेश्वर सोनार, ज्ञानेश्वर भोसले, मंगेश फुटाणे, चंद्रकांत गवंडी, विपुल जाधव, महेश काटकर आदी उपस्थित होते.
नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिलं की सांगलीचा तो इसम, त्याचं नाव राजेंद्र आहे, त्या इसमानं मुलीला विकलं होतं, दोन मुलींचा त्यांनी सौदा केला होता. परंतु आज जनता राज्याच्या टीमनं त्याच्याशी संपर्क साधला, त्याच्याशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी कबूल केली की त्यांनी अजून एक मुलगी दत्तक दिली, म्हणजे ते व्यवहार केला तिचा आणि कोर्टामार्फत या सगळ्या गोष्टी केल्या असं त्याचं म्हणणं आहे. वास्तविक पाहता या सर्व गोष्टींचे पुरावे की त्यांनी ती मुलगी दत्तक न देता विकली आहे, हे सर्व डॉक्युमेंट्स Jantarajyanews चॅनलकडे उपलब्ध आहेत. आपण लवकरच त्याचा खुलासा करणार आहोत. त्याच्यानंतर त्याने असं म्हटलं की कोऱ्या बाँडवर त्याच्या सह्या घेतल्या. तो 10वी शिकलेला माणूस कोऱ्या बाँडवर सह्या करेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. हा प्रश्न उद्भवत असताना त्याच्याशी चर्चा करताना, संवाद साधताना त्याचं म्हणणं आहे की इथल्या त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या परस्पर 4.5 लाखाला ती मुलगी बेळगाव या ठिकाणी विकलेली आहे. परंतु ती मुलगी विकत असताना त्याला माहीत नव्हतं. फेब्रुवारीमध्ये त्या मुलगी नातेवाईकांकडे दिली, त्याचं असं म्हणणं आहे. आणि फेब्रुवारीला मुलगी 3 महिन्यासाठी दिली, परंतु आता डिसेंबर महिना आहे, एवढे महिने त्यांनी काय केलं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. 3 महिन्यानंतरनं त्याचं म्हणणं आहे की त्यानं नातेवाईकांशी संपर्क केला आणि नातेवाईकांना सांगितलं की माझी मुलगी मला परत द्या, परंतु असं कुठेही दिसून आलं नाही. ती मुलगी बेळगाव या ठिकाणी त्याच्या परस्पर दत्तक दिली नाही. त्या दत्तक देते वेळेस किंवा विकताना तो इसम तिथं उपस्थित होता, त्याची पत्नी तिथं उपस्थित होती. त्याचे फोटो, व्हिडिओ Jantarajyanews चॅनलकडे उपलब्ध आहेत. लवकरच आपण या सर्व प्रकरणाचा खुलासा करणार आहोत. पाहत रहा Jantarajyanews चॅनल. माझ्यासोबत पाहत रहा Jantarajyanews चॅनल. मी क्राईम रिपोर्टर कीर्तिकुमार शिवशरण. नमस्कार. आपण काल एक बातमी बघितली होती की ज्यांच्या मुलाला विकलं गेलं, त्यांचा सौदा झाला असं त्यांचा आरोप आहे. तर सांगलीचे इसम आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकं त्यांच्याबरोबर काय झालं, कशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्या मुलीला कोण विकलं, कशा पद्धतीने विकलं, ही सविस्तर माहिती आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र सुरेश मेत्रे, राहणार वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सध्या मी कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे कामासाठी तिथे गेलेलो होतो. आमच्या आत्याच्या मुलीचा फोन आला होता मला, तर त्याने मला सांगितलं की असं असं एक बाईचं मुलगी वारले आहे, मुलगी नवरा वारला आहे, एक 3 महिन्यासाठी तुझं बाळ दे, चांगल्या ठिकाणी आहे, हे आहे म्हणून राहू दे, हे करू दे. मग मी गेले एप्रिल महिन्यापासून तिला मूल मागत होतो माझं, की माझं मूल मला पाहिजे, हे पाहिजे म्हणून. मग गेलो तिच्यापाशी गेलो असताना मला व्हिडिओ कॉल करून वगैरे दाखवला हे ते. मग मी काय राहू द्या म्हणलं, आपलं बाल चांगलं आहे हे ते म्हणून हे काय बोललो नाही, हे केलं नाही. मग नंतर आता गेले महिना 15 दिवस झाले मी तिच्याकडं फोन लावतो करतो, बाळाचा व्हिडिओ कॉल कर नाही, माझं माझं बाळ परत पाहिजे म्हणलं तिला, तर ते काय द्यायला तयार नाही काय नाही. मग तिला सांगितलं मी पोलीस स्टेशनला येणार आहे हे ते, माझं माझं बाळ पाहिजे हे ते. तर ते म्हणले तुझं बाळ आम्ही काय परत देऊ शकत नाही, तू आम्हाला विकलंय हे केलंय म्हणले.
ही गोष्ट तुम्हाला कधी कळली तुमचं बाळ विकलं?
एक महिना झालं, गेले महिना 15 दिवस झाले, 27 फेब्रुवारी 2024
तुम्ही कधी दिलं होतं त्यांना बाळ त्यांच्याकडे? आणि तुम्हाला कधी कळलं की तुमचं बाळ विकलं त्यांनी?
गेले एक महिना झालं.
एक महिना झाला, म्हणजे गेल्या महिन्यात, नोव्हेंबर महिन्यामध्ये.
होय, गेले महिना, होय नोव्हेंबर.
बरं. आणि दुसरं एक मूल तुम्ही विकलं असं त्यांचं म्हणणं आहे, त्या मुलाबाबतीत काय?
नाही नाही, त्या मुलीचा काही संबंध नाही. हिच्या पतीकडून पहिला नवरा होता, तिचा नवरा म्हणजे त्यांना आमच्या आत्याची मुलगी होती ना, मनीषा प्रशांत वासमळे, राहणार वाडेगाव सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां,
मग तिला मूलबाळ नव्हतं ना, मग ती मूलबाळ नसल्यामुळं हे ते म्हणले बाबा मला गेले 15-16 वर्ष झालं मूलबाळ नाही काय नाही, आम्हाला मुलगी द्या, तुम्हाला आता काय तुमचं लगीन बिगीन करून देतो आम्ही, हे ते तुमच्या तुम्ही राहावा व्यवस्थित राहावा, तुम्हाला मुलं होतील, आम्हाला काय 15 वर्ष झालं मूल नाही काय नाही, आम्ही <clears throat> मग चालतंय म्हणलं. मग आम्ही ते कोर्टाप्रमाणे कराडमध्ये त्यांना सगळं काय असेल ते कोर्टाप्रमाणे हे ते करून दिलं, हे ते त्यांना व्यवस्थित.
मुली तुम्ही दत्तक दिली कोर्टात?
हां, मुले कोर्टामार्फत हे ते त्यांना दत्तक दिले.
बरं.
ह्या मुलीचा आमचा व्यवहार झालेला आहे. 4.5 लाख रुपयाला राणी दोंडापा रेवणे हिने विकलेला आहे बेळगावला, दुसऱ्या मुलीला विकला आहे, पूर्वा राजेंद्र मेत्रे यांना विकले.
दुसऱ्या मुलीला विकले त्यांना? बरं, यांना विकले. बरं, मग काय तुम्हाला काय?
आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे.
हां, मग स्टॅम्प वगैरे आहे, ते स्टॅम्प कसला?
आमची मुलगी आम्हाला मिळणार. 100 रुपयाचा टॅम्प आणला होता, त्याच्यावर सही कर म्हणले, सही केली.
हां,
आम्हाला तर काय ते वाचलं काय कोराच होता, त्यामुळं काय वाचायचा ते प्रश्न झाला नाही. आम्हाला वाटलं आता आम्ही चांगले घरचे आहेत हे ते, त्यामुळून देऊन टाकले, हे केलं ना. चांगले आहेत म्हणले, मोठे पार्टी आहेत, तुमच्या मुलीला बी काय तर चांगलं होईल तोपर्यंत हे ते सदमा झाल्यानंतर तुमच्या मुलीचं जरा काय तर कल्याण होईल ते म्हणून हे ते द्या म्हणल्या म्हणून आम्ही दिलं ना त्यांना.
त्या मुलीला तुम्हाला द्यायला सांगितलं त्यांनी?
हां, हिने सांगितले द्यायला.
कोऱ्या बाँडवर सह्या घेतल्या.
कोऱ्या बॉन्डवर सही घेतली आमची. पुढची अपेक्षा म्हणजे आमची मुलगी आम्हाला परत हवी. गेले 8 दिवस झाला आम्ही रेल्वे स्टेशनवर झोपतोय करतोय, काय लेकरंसुद्धा खाय प्यायला नसतात, कुणालाही मागून करून खाते ते ही तेच. आम्ही बी कुणापासून तर असं तसं असेल तसं खातोय कुठनं तरी ही करून ही ते. आमची मुलगी आम्हाला परत पाहिजे एवढीच अपेक्षा आहे आमची, बाकीच काही नाही.
अखेर भाजप आमदारांचे फोन खणाणले. अलीकडे पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा शपथविधी पार पडला. मात्र सरकार स्थापन होऊन 10 दिवस उलटले तरी फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही. आज नागपुरात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नव्या मंत्र्यांना शपथविधी सोहळा दिला जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसकडून नेत्यांना मंत्रिपदासाठी फोन यायला सुरुवात झाली आहे. मंत्रिमंडळात यंदा अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे, तर अनेक माजी मंत्र्यांवर पुन्हा पक्षाने विश्वास टाकला आहे. भाजपकडून अजूनही काही मंत्री शपथविधीसाठी फोनच्या प्रतीक्षेत आहेत. भाजपाकडून संजय कुटे, रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, गणेश नाईक यांना अद्याप मंत्रिपदासाठी कोणताही फोन आलेला नाही. त्यामुळे या माजी मंत्र्यांचा पत्ता कट होणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजपकडून गिरीश महाजन, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार रावल, मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, पंकज भोयार यांना संपर्क करण्यात आला आहे. दगडफेक प्रकरणात कोठडीत असणाऱ्या तरुणाचा कारागृहातच. परभणीत अस्वस्थता. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची तोडफोड झाल्यानंतर पुकारण्यात आलेल्या बंद आंदोलनाला काल हिंसक वळण लागले होते. आंदोलकांचा मोठा जमाव, दगडफेक, जाळपोळ, पोलिसांच्या आंदोलकावर सौम्य लाठीचार, जमावबंदी, इंटरनेट सेवा बंद अशा तणावलेल्या घटनानंतर 50 जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एकाचा कारागृहातच मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. सोमनाथ सूर्यवंशी असे 35 वर्षीय मृत तरुणाचे नाव आहे. कारागृहातच या तरुणाचा मृत्यू झाल्याने शहरात पुन्हा अस्वस्थता निर्माण झाली आहे. देवेंद्र फडणवीस, सोलापूरकरांनी अजून तुम्हाला काय द्यावे? हा अन्याय कशासाठी? राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांचा आवडता जिल्हा म्हणून सोलापूरकडे पाहिले जाते. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही आवडता आणि त्यांचे सर्व लक्ष असलेला जिल्हा म्हणून सोलापूर राज्याच्या राजकारणात प्रसिद्ध आहे. यंदा काँग्रेसमुक्त सोलापूर करण्याचा भाजपाचा नारा यशस्वी झाला आहे.
या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा एकही आमदार निवडून आला नाही. तब्बल 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून गेले आहेत. मागील पंचवार्षिक वर्षात 5 वेळा परका पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळाला. त्यामुळे यंदा हक्काचा पालकमंत्री सोलापूरला मिळेल अशी अपेक्षा सोलापूरकर बाळगून होते आणि आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर सोलापुरातून भारतीय जनता पार्टीच्या 5 आमदारांपैकी ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख किंवा ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख नाहीतर देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे असलेले सचिन कल्याण शेट्टी यांच्यापैकी एकाला मंत्रिपदाची संधी मिळेल आणि यातीलच एक जण जिल्ह्याचा हक्काचा पालकमंत्री होईल अशी चर्चा संपूर्ण सोलापुरात ऐकण्यास मिळाली. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, परंतु सोलापूरच्या एकाही आमदाराला मंत्रिपदाच्या शपथ घेण्यासाठी बोलावले नाही हे मोठे दुर्दैव म्हणावं लागेल. जर राज्यातील सामाजिक समीकरणाचा विचार करायला गेले तर लिंगायत समाज म्हणून विजयकुमार देशमुख किंवा सचिन कल्याण शेट्टी यांचा नावाचा निश्चित विचार केला जाऊ शकतो. ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख हे सुद्धा तितक्याच ताकदीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांचेही नाव नाही. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सोलापूरचे कोणत्याही आमदाराचे नाव नसल्याने सोलापूरच्या सोशल मीडिया तसेच सर्वत्र प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे. देवेंद्र फडणवीस, सोलापूरकरांनी तुमच्यासाठी अजून काय करावे, हा अन्याय तुम्ही आमच्यावर का करता, असे अनेक प्रश्न आता सर्वसामान्य सोलापूरकर उपस्थित. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यावसायिक शिक्षण विभागाचे स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा हुतात्मा स्मृती मंदिर येथे पार पडला. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सोलापूर माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सरस्वती नटराज व श्री मार्कंडेय महामुनीच्या प्रतिमेचे पूजनसह दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, सर्वश्री विश्वस्त विजयकुमार गुलापल्ली, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, संगीताताई इंदापुरे, श्रीनिवास इप्पाकायल तसेच कुचन कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनिल निंबाळकर, सौ भूमपल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल, बिटला प्रशालेच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल व माजी प्राचार्य मधुकर गवळी, रोटेरियन धनश्री केळकर उपस्थित होते.
कुचन प्रशालेच्या स्नेहसंमेलनामध्ये सादर करण्यात आलेल्या तेलुगू, मराठी आणि हिंदी भाषिक विविध गाण्यावर कलाकार विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याचे पालकांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरणाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणी यांनी तर पुरस्कार प्राप्त गुणवंत विद्यार्थी यादी वाचन बसवराज हिटनाळी यांनी केले, तर आभार मधुकर धर्मासाले यांनी मानले. स्नेहसंमेलनाच्या निवेदनाचे कार्य सहशिक्षक संजीव बोरला, रुपाली कवडे, सपना मोरे आणि अविनाश जतकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते.
बहिणीच्या लग्नासाठी वडिलांनी साठवलेले पैसे आणि दागिने त्यांनी विकले आणि ते त्या इंटरव्ह्यूला गेले. दुर्दैवानं त्या इंटरव्ह्यूमध्ये ते अयशस्वी ठरले, नापास झाले. आता परत कोणत्या तोंडानं तोंड दाखवू घरी? सगळे पैसे खर्च झाले, आता जायला पण पैसे नाही. म्हणून हा तरुण ऋषिकेशच्या गंगेच्या काठावर आत्महत्या करण्याचा विचार करत होता. त्या ठिकाणी शिवानंद नावाचे महाराज होते. त्यांनी तत्क्षणी ओळखले की ह्याच्या मनाची काहीतरी वेगळीच चलबिचल आहे. त्यांनी एपीजींना घेऊन आले स्वतःच्या आश्रमात, त्याची विचारपूस केली, त्याला खायला खाऊ घातलं, 5-6 दिवस स्वतःजवळ ठेवलं आणि एकच गोष्ट सांगितली की तू आता या क्षणी अयशस्वी ठरलाय, त्याचा अर्थ असा आहे की देवानं, नियतीनं याच्यापेक्षाही मोठं कार्य तुझ्याकडून करण्याची योजना केलेली.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराचे विष्णुघाट लक्ष्मी मार्केट जवळील महाद्वाराला लागून असलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृह कायमस्वरूपी बंद करून ती अन्यत्र हलवावी व जानेवारीत भरणाऱ्या गड्डा यात्रापूर्वी परिसर अतिक्रमणमुक्त करून भाविकांचा मार्ग दर्शनासाठी सुकर करावा याकरिताचे निवेदन माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांना देण्यात आले आणि जर योग्य वेळेत कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे वतीने जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी दिला. त्यावेळी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शशिकांत बिराजदार, बंटी बेलमकर, दत्ता माने, लहू गायकवाड, चंद्रकांत मानवी, बाबू दोरकर, सचिन गंधुरे, अजय खांडेकर, दत्ता खलाटे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.
जत्रा आता त्यांची लगबग चालू झालेली आहे. सोलापूरचं ग्रामदैवत असल्यामुळं महाराष्ट्र आणि कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा या सगळ्या राज्यातून लोक येत असतात.
पण एक प्रकर्षानं सिद्धेश्वर मंदिराच्या ईशान्य भागाला त्या विष्णू घाटापाशी जो महाद्वार आहे, त्या महाद्वाराच्या शेजारी एक सुलभ शौचालय अनेक दिवसापासून चालू आहे आणि त्या शौचालयाचा दुरुपयोग काही समाजकंटकांकडून होत असतो आणि त्यामुळं त्या ठिकाणी जी दुर्गंधी होते, त्या दुर्गंधीमुळं महाद्वारापासून जाणाऱ्या येणाऱ्या सर्व भाविकांना त्रास होतो आणि अनेक हिंदू बांधवांच्या भावना यामुळे दुखावल्या जातात. त्यामुळं प्रशासनाला आम्ही या निवेदनाद्वारे त्यांना सांगितलंय की जो सुलभ शौचालय आहे ते शौचालय तिथनं हलवावं, त्याचं स्थलांतरित योग्य ठिकाणी करावं आणि त्या परिसरामध्ये स्वच्छता राहावी. येणाऱ्या जत्रेमध्ये भाविकांना त्रास होणार नाही, माता भगिनींना त्रास होणार नाही, या पद्धतीनं त्यांचं प्रशासन आणि त्याचं कंट्रोल त्याप्रमाणे त्यांचं असावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी लोक अदालतीसाठी उपस्थित असलेले PP Petkar यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी रेवण पाटील, विधान सल्लागार संध्या भाकरे, कर संकलन प्रमुख युवराज गाडेकर, भूमी मालमत्ता अधीक्षक रजाक पेंढारी, सूर्यकांत खसगे, दत्तात्रय माढेकर, अविनाश भाविकर, MS Shinde तसेच विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सदर लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर विभागाकडून सुमारे 24,000 व भूमी मालमत्ता विभागाकडील 1100 थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांची व गाळेधारकांची प्रकरणे तडजोडीकरिता दाखल करण्यात आलेली होती. दाखल प्रकरणानिहाय माननीय सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांचे तर्फे संबंधित मिळकतदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसेच आज महापालिकेच्या परिसरामध्ये लोक अदालतीचे आयोजन करण्यात आल्यामुळे या परिसरात सोलापूर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या सवलतीचा लाभ घेतला. मावळ मराठा साप्ताहिक यांच्या 20व्या राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार शांतिकुमार मोरे सरांना प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी सदानंद खोपकर व संपादक सिमिंतिनी खोपकर, भद्दे शेट्टी सर, दत्ता थोरे इत्यादी उपस्थित होते.
कोणी मुंबईचं एक साप्ताहिक आहे, त्याचं नाव आहे मावळ मराठा आणि गेली 25 वर्ष ते साप्ताहिक चालवणारे सदानंद खोपकर हे दरवर्षी एक पुरस्कार देतात. महाराष्ट्रातल्या पत्रकारितेमध्ये योगदान दिलेल्या आणि निवृत्त झालेल्या अशा एका ज्येष्ठ पत्रकाराचा गौरव व्हावा या उद्देशानं त्यांनी हा उपक्रम सुरू केला स्वतःच्या साप्ताहिकाच्या वतीनं. या पुरस्काराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की तो पुरस्कार मुंबईला बोलवून कार्यक्रम करून देण्यापेक्षा
आपले शांतिकुमार मोरे साहेब चंदवी आले चंदवी साहेब, आपले ज्येष्ठ पत्रकार आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक पुढे साहेब, उपस्थित सर्व म्हणजे ते आपल्या श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष साहेब, मला वाटतं नाही कामासाठी म्हणून त्यांचे सुद्धा मी त्यांना सुद्धा वंदन करतो. या वास्कोमध्ये येण्याचं भाग्य
नाही, पंखा बंद करून एसी सुरू कर, म्हणजे आवाज येईल. एसी सुरू कर, एसी.
आपल्या सर्वांच्या सहकार्याने या वास्कोमध्ये येण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तपत्र, असंख्य वृत्तपत्र आहेत. दररोज कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये वृत्तपत्राची नोंदणी होत असते आणि अशा प्रकारच्या हजारो वृत्तपत्रांच्या या सगळ्या महासागरामध्ये आणखीन एखाद्या वृत्तपत्राची कशासाठी गरज, अशा पद्धतीची वाटण्याची भावना निर्माण लोकांच्या मनामध्ये होऊ शकते. परंतु एकंदरीत सामाजिक परिस्थितीचा विचार करताना कोणत्याही पत्रकाराचा शेवटी एक असं वाटत असतं की मला सुद्धा व्यक्त व्हायचं आहे, मला स्वतंत्र पद्धतीने व्यक्त व्हायचं आहे. आणि नोकरी करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ लोकांच्या हाताखाली काम करत असताना स्वतःच व्यक्ती व्यक्त होण्यासाठी म्हणून जेव्हा एखादा धडपड करतो, धाडस होतं पाहिजे, तर त्याच्यातून 19 एप्रिल 2004 या दिवशी मावळ मराठाची आपण स्थापना केली आणि याचा पहिला वर्धापन दिन, पहिला जे याचं प्रकाशन जे आहे मावळ मराठाच्या प्रकाशन हे मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाचा जो जुनी पत्रकार कक्ष होता, छोटासा कक्ष होता, ह्याच्या निम्म जागा होती आमची.
पोलीस आयुक्त यम राजकुमार. रेल्वे स्थानक परिसरातील सफाई कामगार श्रीमती जया परशुराम दंडाले यांच्यासारख्या जागरूक व प्रामाणिक नागरिकांकडे नैतिकता जिवंत असून सर्वांनी जया दंडाले यांचा आदर्श घ्यावा असे आवाहन पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी केले. बुधवारी 11 डिसेंबर रोजी सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात प्रवाशाची एक बॅग हे रेल्वे स्टेशन येथील सफाई कामगार श्रीमती जया परशुराम दंडाले यांना मिळाली असता त्यांनी स्टेशनवरील इतर प्रवाशांकडे चौकशी केली, मात्र कोणी मालकी असल्याचं सांगून ती बॅग घेतली नाही. ती बॅग मूळ मालकाला मिळावी या हेतूने सफाई कामगार जया दंडाले यांनी प्रामाणिकपणे पोलीस कर्मचाऱ्यांकडे ती बॅग सुपूर्द केली. त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करण्यासाठी केलेल्या सत्कार प्रसंगी पोलीस आयुक्त यम राजकुमार बोलत होते. त्या बॅगेत पाहिले असता रोख रक्कम, एक मोबाईल, एक घड्याळ, 2 गॉगल, एक पाकिट व इतर महत्त्वाचे कागदपत्र आणि कपडे असल्याचे सदर बॅग सफाई कामगार जया दंडाले यांनी प्रामाणिकपणे ज्यांचे आहे त्यांना मिळावे या उद्देशाने पोलीस शिपाई आनंद प्रकाश गडदुरे यांच्याकडे सुपूर्द केले. पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी या महिलेचे कौतुक केले आहे. दिनांक 24 डिसेंबर रोजी परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालय शेजारी असणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथील संविधान विटंबना करणाऱ्या स्थळास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी प्रत्यक्ष भेट दिली. या भेटीप्रसंगी प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर येथील परिसरांमध्ये ज्या ठिकाणी संविधान पुस्तकेची विटंबना करण्यात आली आहे त्या परिसराची तेथील भीम अनुयायी व विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांसोबत पाहणी करण्यात आली. सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी परभणी जिल्हाधिकारी यांची जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भेट घेऊन संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करणे, महिला, विद्यार्थी यांच्यावरील गुन्हे मागे घेणे, अटक सत्र कोम्बिंग तात्काळ थांबवणे अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर विविध विषयावर अन्य मागण्या करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, धीरज वाघमोडे, अर्जुन आळणे, संघर्ष बावळे, बबलू काळे, अजय रसाळ, प्रीतम भारसाकरे, राहुल खरात, अजय इंगळे, भीमा मस्के तसेच परभणी येथील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित. शिवसैनिकांनी मनपा निवडणुकीच्या तयारीला लागावे, जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांचे आवाहन. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीस पूर्ण ताकदीने सामोरे जाण्यास सज्ज राहावे असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी केले. शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी सराफकट्टा येथील हॉलमध्ये बोलाविलेल्या बैठकीची सुरुवात जिल्हा प्रमुखांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी प्रास्ताविक केले. बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मागील विधानसभा निवडणुकीतील सर्व घडामोडीवर चर्चा केली.
शिवसेना उमेदवाराच्या पराभवाला आघाडीचे घटक पक्ष जबाबदार असून आगामी महानगरपालिका निवडणूक शिवसेना स्वबळावर लढवावी व सामान्य निष्ठावान शिवसैनिकाला उमेदवारी द्यावी असा ठरावही केला. तसेच यापुढे नागरी समस्येवर विविध आंदोलने कार्यक्रम घेऊन सतत लोकांच्या संपर्कात राहून मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचे कार्य करावे असे ठरले. शहरातील अवैध धंदे वाढत आहेत, त्यावर पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करावे असे पोलीस आयुक्तांना निवेदन देण्याचे ठरले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, निवडणूक यंत्रणा प्रमुख शशिकांत बिराजदार, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, उपशहर प्रमुख संताजी भोळे, शिवा ढोकळे, दत्ता खलाटे, उज्ज्वल दीक्षित, सुरेश जगताप, ओमकार चव्हाण, जगदीश कलकेरी, शुभम स्वामी, बंटी बेलमकर, विष्णू भिसे, ज्ञानू जगताप आदी उपस्थित होते. दत्त जयंतीनिमित्त शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण, महिला आघाडी उपशहर प्रमुख अनिताताई गवळी, सौ पूजा नवनाथ चव्हाण यांच्यातर्फे तानाजी सावंत साहेब यांना परत मंत्रिपद मिळावे आणि तसेच बंजारा समाजाचे नेते संजय भाऊ राठोड यांना परत मंत्रिपद मिळावे म्हणून CNS hospital समोरील दत्त मंदिरामध्ये पूजा करून आलेल्या भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. त्याप्रसंगी अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन प्रार्थना केली. अंजना चव्हाण, मनीषा पारवे, यशोदा कांबळे, पारुबाई चव्हाण असे अनेक भाविक यावेळी उपस्थित होते.